तर माणुसकी, माणुसकी म्हणजे काय बाबा, जास्त काय नाही, तर एखाद्याने काहीतरी केलं तर त्याच्यात चांगला म्हणून घेणं आणि एकामेकाचा द्वेष नाही करणार, एकाच माणुसकी म्हणतात. माणुसकी म्हणजे मोठाचा काय करूचा नाही बघा. माणुसकी ही गेली लयाला, स्वार्थात बाजार भरला. असा चुकेला फेरा लक्ष चौऱ्याऐंशीचा. हो, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आपल्याला हा नरदेह प्राप्त झाला आणि त्या नरदेहाचा सार्थक म्हणजे या नामस्मरण आणि भजन, बरोबर की नाही? एका मागाची उनी दोन्ही काढली म्हणजे नामस्मरण भजन नाही, पण भजन भक्ती नामस्मरण आज वायंगणकर करतात बघा, भजन नामस्मरण भक्ती, आणि त्याच्यात जा समाधान ता खयच नाही, कारण ते आणि काहीतरी कार्यक्रम होई ठेवू शकले असते, पण आज कोकणातली कला जिवंत ठेवल्यानंतर त्या माणसाने ठेवल्याने एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ देत. कारण काय हा ह्या करणं हे खाऊची गोष्ट नाही, एखादो कार्यक्रम करणं ह्या खाऊची गोष्ट नाही. सगळ्यांका येणाऱ्या भाविकांना जेवण आणि ह्या सगळ्या जाता करतात त्यांच्यासाठी खरोखर सलाम करतोय. हा कधी पडेल फासा यमराजाचा, क्षणभंगुर हे जीवन पुढे घालवू आनंद, टाळ मृदुंग वीणा घेऊन नाचूया गाना, नामाचा जागर. संतांची वाचावी गाथा, संतांची वाचावी गाथा, शांत ठेवोनिया माथा, शांत ठेवोनिया माथा.
जगात त्यांची सत्ता सदा आकाश, तिन्ही जगात त्यांची सत्ता सदा आकाश. हो, तिन्ही जगात त्यांची सत्ता म्हणजे काय आता सांगते तुमका. कारण आज या कलियुगात देव दगडाचे म्हणजे दगडाचे देव होऊन बसलेत आणि ह्या कलियुग तारण्यासाठी ज्यांनी जन्म घेतल्यानी ती संत मंडळी. आज जा काय हय घडता वायंगणकर स्वामी समर्थांची सेवा करतात. खरोखर अशा प्रचिती आहेत ना स्वामी समर्थांच्या. कारण भक्ती ज्यांना केल्यान आणि एकाद्र धंद्यात सच्चाईंनी सत्यान चाललो ना तो खयचो धंदो कमी पडत नाही. कारण ह्या संतांनी ह्या ह्या कलियुग चालव घेतलेला. कारण कलियुग ह्या वाईट म्हणजे आता वाईटाकडे चाललेला. कोरोना येऊन गेलो, कोरोनान वाईट ह्या माणसांका जाग्यावर बसवल्यान, नाहीतर भाव भावाचो वैरी, कोण कोणाक तारता कोण कोणाक मारता, ह्या त्या कोरोनान सगळ्यांका दाखवून दिल्यान आपलो कोण नी परकी कोण. नाहीतर बायको कोरोना झालो का बायको पण जेवण असं ढकलून द्यायची. हा बाबा, हा ही सत्य परिस्थिती आहे.
हो, त्यांनी वाटप केलं नाही.
काय ता
गहू बिहू सगळं तांदूळ सगळं साडी बिडी वाटप.
हा मग जोरदार टाळ्या एकदा वायंगणकरासाठी. कारण या कोरोना ज्यांनी ज्यांनी ज्या काय काय दिल्यानी खरोखर आम्ही कसे गावात गेलो आमचे आमका माहिती आहेत.
सगळ्यांना वाटप केलं नाही.
हा आमका दोन्ही वेळा मी कशेडी घाटातसून पाठी इलय. खोटं सांगत नाही. संजय पवार बुवा आणि मी, संजय पवार आपले बुवा आणि मी स्कॉर्पिओ घेऊन त्यांची आम्ही गावात निघालो. बरोबर लॉकडाऊन झाल्याच्या तिसऱ्या दिवशी कडवे फिरान फिरान हय अडवतात थंयसून सुटलो थंय अडवतात थंय असे करीत करीत कशेडी घाटात गेलो.
ते बी आजारी होते कोरोनामध्ये.
कशेडी घाटात गेलो आणि आमच्या गाडीवर नाव होता ना भजन गावदेवी प्रसादिक भजन मंडळ बुवा संजय पवार. तर पोलिसांनी वाचल्यानी हो म्हणतात तुम्ही बुवा असंच होय म्हटलं आमका गाव.
हो बुवा,
म्हणता बुवा हयच भैरवी घ्यावा आणि रिटर्न चाला म्हणतं.
हो बुवा, हो बुवा.
भैरवी काय ती हयच घ्यावा आणि रिटर्न चला. राहू दे पाच मिनिट,
त्यांनी
हा पाच मिनिटं थांब.
सगळ्यांनी.
हा तुझा गाणं मी म्हणतलय, तू टेन्शन घेऊ नको. तुझा नाही का ह्याचा चांगलाच ता. आणि म्हणतात बुवा भैरवी घ्यावा आणि हैसून चला. आमचे बुवा काय गेले भैरवी घेऊ. ओ बुवा यावा नाही नाही जेवण इले जिरवूक गेले.
बुवा.
तर बघा झाला असाच राहुल बुवांच्या गावात फॉरेनर इल्लेले, तुका माहिती आहे फॉरेनर गोव्याक जातात तसे बुवांच्या गावात उतारले.
हो.
तर बुवांच्या गावात फॉरेनर उतारले आणि बुवांका घावले, म्हणतात हे मेन. ह्यो म्हणता हे मेन म्हणजे काय? हे मेन हे मेन म्हटल्यावर म्हणजे ह्यो म्हणता काय काय रे बाबा? म्हणता आम्ही फिरा गेलो गावाक, गावाक फिरा गेल्यावर म्हटलं ह्यो ठीक आहे. मी म्हणता बुवाच असं होय, माका सगळी माहिती आहे म्हणता, तुमका मी फिरवतोय. आणि ह्यो कणकवली स्टेशन वरसून त्यांका घरात घेऊन गेलो रिक्षान, रिक्षान घरात घेऊन गेलो आणि खळ्यात उतारतो, रिक्षातून उतारलो, खळ्यात पाय टाकल्यान तर ह्याच्या खळ्यात दोन फणसाची झाडा होती, दोन फणसाची झाडा. तो फॉरेनर हे बुवा what is this, what is this? तो म्हणतात what is this white थांब म्हणता तुका what is this काय तर दाखवतोय. मी होतोय त्याच्या वांगडा, कारण माका बारीक काहीतरी घेत म्हणून पाठसूनच फिरवतोय त्याच्या. तर गेलो बाबा आम्ही दोघ जण होतो. मी काय बोललो, आपला इंग्लिश फास्ट हो, आमका शाळेत मा बा हाऊस बापू शाळेत नेऊन सोडायचो आणि मास्तर घरात आणून सोडायचो, ही आमची परिस्थिती शिक्षणाची. तर इलस ये जिरवलस. तर काय म्हणता फॉरेनर इलो, फॉरेनरला म्हणता काय, that is फणस. हे फणस, that is फणस म्हणता. ते म्हणता what is फणस. आता म्हणता what is फणस एका सांगू काय? म्हणता वाईट थांब, हय गप पोसरेर उभो राहू. कोयतो आणल्यान आणि आकडेक लावले आणि सपासप फणसार चढलो, एक फणस खाली काढल्यान, परत उतारलो, बाजूच्या झाडावर चढलो, वर चढलो, परत एक खाली टाकल्यान फणस, खाली इलो आणि असो कोयतो घेतल्यान एक वाकाल मारल्यान, दोन तुकडा कोयत्याची काय फणसाची झाली आणि असो हात घातल्यानी गरो काढले, असो गरो काढल्यानी त्याका म्हणता that is टोनाक टोनाक गरा, that is टोनाक टोनाक गरा is the कापा फणस. झाला काप्या फणसाचा झाला नाही, रसाळ काय बघल्या नाही, कोयतो ठेवल्यान बाजूक नाही, हातच घातले डायरेक्ट वाक्कन फणसात डायरेक्ट हात घातल्यानी असा बाहेर काढल्यानी असो कोळता म्हणता दिस इज लिपलिपीत गोरा, दिस इज लिपलिपीत गोरा is the म्हणता बरका फणस. काय हुशार गुलाम नाही, म्हणून त्याका शाळेत इंग्लिशच्या एका ठेवलं त्यांनी. मंग्या तिन्ही जगात त्यांची सत्ता सदा आळवू आकार, एकनाथ नामदेव तुकारामांचा आदर्श घ्यावा जनाबाईचा. हो बघा, एकनाथ नामदेव तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज हे सगळे संत होऊन गेले. कारण ज्ञानेश्वर महाराजांचं छळ केल्यानी लोकांनी, बरोबर बुवा, पाच भावंड ती पण पाचही भावंडांचं छळ केल्यानी पण आज मंदिरं उभी आहेत त्यांची, बरोबर की नाही? ज्यांचे ज्यांचे छळ झाले, बरोबर. आज नामदेव महाराज खरोखर ज्यांनी पांडुरंगाला साक्षात नैवेद्य खायला लावला ते नामदेव महाराज. कारण नामदेव महाराज लहान असताना एक दिवस त्यांच्यावर अशी पाळी आली की पांडुरंगाला नैवेद्य अर्पण करण्याची, कारण त्यांचे वडील कुठेतरी बाजार म्हणजे व्यापारासाठी बाहेर निघून गेले आणि त्यांच्यावर पाळी आली की नामदेव महाराजांनी त्या पांडुरंगाला नैवेद्य अर्पण करायचा. आता त्या लहान पोरगे माझ्या मते खूप लहान होते तेव्हा, आणि त्यांना काय माहिती नाही की नैवेद्य अर्पण कसं. आपण काय करतो देवा, वाडी दाखवलो, पाणी सोडलो काय, उचललो काय, बसलो आपण, बरोबर. वायचा एवढा काढून ठेवायचा. हा म्हाळ म्हाळ तुका माहितीच होत ना. हा तर नामदेव महाराजांनी त्या पांडुरंगाच्या पुढ्यात नैवेद्य ठेवला आणि पांडुरंगाला सांगतायत की पांडुरंगा हा नैवेद्य तू प्राशन कर. आता त्यांना माहितीच नाही की नैवेद्य देव खात नाही हो, त्यांना माहिती नाही, पण हट्टाक पेटले, कारण त्यांना माहिती होतं की हा नैवेद्य खाल्ल्याशिवाय आपल्या काय भेटणार नाही जेवण. आणि त्या बालकाने एवढा नामस्मरण केल्यान पांडुरंगाला सांगितलं की या ठिकाणी डोकं आपटून मी देह ठेवीन, तेव्हा पांडुरंग स्वतः येऊन तो नैवेद्य प्राशन करून गेलेलो असा. हे नामदेव महाराज आहेत. आणि आई वडिलांका जेव्हा सांगू गेले की खरोखर पांडुरंगाने तो नैवेद्य खाला, ह्या त्याच्या आई वडिलांना पण खरं वाटत नव्हतं. ही नामदेव महाराजांची खाती आहे, या कोणाक माहिती आहे तुमका? पांडुरंगाक नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी नैवेद्य प्राशन करायला लावलेला आहे. असे नामदेव महाराज होते आणि असे ज्ञानेश्वर महाराज होते. आणि रेड्याच्या तोंडून या सगळ्यांका तुमका माहितीच असतात. म्हणजे ही संतांची ख्याती आहे आणि ह्या संतांच्या ख्यातीने आपण काय करतो ह्याचा अभ्यास आपण केला पाहिजे. बघा, एकनाथ नामदेव तुकारामांचा आदर्श घ्यावा जनाबाईचा, क्षणभंगुर हे जीवन तुझे घालवू आनंदा, टाळ मृदुंग वीणा घेऊन नाचूया ताना, नामाचा जागर. मासाहेबांची ती वाणी, मासाहेबांची ती वाणी, पडता शिवरायांच्या कानी, पडता शिवरायांच्या कानी, स्वराज्याची झाली बांधणी वीर दौडले रणी. हो बघा, स्वराज्याची बांधणी अठराव्या वर्षी, बरोबर की नाही? शिवरायांनी काय केलं नाही तर आईचा शब्द, बरोबर की नाही, आईचा शब्द राखण्यासाठी हे स्वराज्य निर्माण केलं नाही, बरोबर. आज आपण आवशी बापाची तर काय ऐकतो बुवा? हा ऐकतास तुम्ही? ऐकतास ऐकतास ना? खरोखर म्हणजे भक्ती, आईने शब्द टाकल्याने आणि स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि ह्या त्यांनी जा निर्माण केल्याने म्हणून आज त्यांचं पण नाव आहे. पराक्रम असे होते खरोखर. म्हणजे आजकाल एखादं पुढे म्हणजे एखादं राजा आजकाल राजा होऊ शकत नाही. ते राजा का झाले तर त्यांचे मावळे खंबीर होते, बरोबर की नाही? आजचं पुढारी दोघांचे दोघ दोघं उभे रावले का ह्याचाव सांगतले त्याचाव करतले, ह्यो हरलो का त्याच्या पक्षात पार्टेड सगळे असत, तो मेलो तो घरात झोपलो, अशी परिस्थिती. म्हणजे एकदा असाच झाला, मतदान होता, हल्ली मतदान झाला बघा, ते आमच्या गावात एक माणूस काय केलंय, मतदान देऊ गेलो आणि थंय भूतकडे राहिलो आणि डोक्या खाजवता, डोक्या खाजवती बाई म्हणता अरे बाबा मागे लाईन लागली आहे, पटकन मत देणी वाट. ओ भाईनू गप राहा, रात्री कोणची घेतलंय तीच कळणार नाही, मत देव कोणाक.
हा बुवा उभे राहिलेले निवडणुकीत, तुमका माहिती आहे, बुवा उभे राहिले निवडणुकीत आणि लोक निवडणुकीत सध्या कंटाळलेले असत. तर माका विचारतात बुवा आता म्हणतात निवडणुकीत उभं राहिलंय, चिन्ह काय घेऊ, चिन्ह काय घेऊ? म्हटलं कुत्र्याचं चिन्ह घे. कुत्र्याचं म्हणतात ठीक आहे, कुत्र्याचं चिन्ह बुवा झाला बाबा कुत्र्याचं चिन्ह. मी सांगले बुवांका कुत्र्याचं चिन्ह प्रचार केल्याने फिरले आणि प्रचार तसं काय ह्यांच्या काय एवढं एवढं माणसाकडे काय पैसे नाही होते, त्या बिचारांना काय पैसे बिशे कोणाक वाटले नाही ना रे, त्या वाटूक नव्हतंच ना, नाही वाटले. आणि नाही वाटलं तरी झाला इलेक्शन, निवडून इलो माहिती आहे तुमका, निवडून इलो पहिलो पेढो घेऊन माझ्याकडे इलो, म्हणता आधी खरा सांग, आधी खरा सांग म्हणता ह्यो निवडणुकीत मी जिंकान कसो इलय. अरे म्हटलं सोप्या तो ते सगळे कंटाळले, ह्याका नाही ते का घाल कुत्र्या केलं आणि मारीत रावले तुझ्यावर शिक्को, बुवा इलो निवडान. म्हणजे काय काय डोक्यात चालवतंय मी ता बघ. काय सांगू गावात गेलस का? हा हा एका नाही माका घाल कुत्र्याक, बुवा निवडून इलो.
हो गणेश बुवा, अरे बघा
हा रावल्या तुका उभो करतले निवडणूक वाईट.
मी निवडून येतलय.
हा मी पहिला तुका मत देणार, टेन्शन घेऊ नको. हा आपण ह्या वाटायचा काय वाटिये काय आपण वाटिये काय?
माझा आडनाव वाटा असा.
अरे बुवा तुमका येऊ घेऊन जाऊ फुकट मध्ये.
हो बुवा तुमच्या हो.
हा तर बघा एकदा काय झाला, बुवा बुवांच्या मित्राचं लगीन आणि आम्ही ठरव केलो.
हो
बुवा त्या सांगते या थोडक्यात सांगते, वाईट थांब वाईट थांब पाच मिनिटं, तुका पोरगी बघ जाऊची हा, मग थांब ऐक या का.
हो बुवा, माझा गाणं घ्या. कारवारची कारवार कारवारची.
तर काय केलं बुवा आणि मी गेलो बाबा, बुवांचा मित्राचा लगीन ठरवता होता, तीन पोरगी होती, तीन पोरगी आम्ही आपले गेलो. शेखर चव्हाण यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर बुवानी आम्ही गेलो, आपला लगीन ठरव गेलो, पोरगी दाखवल्यानी पोरगी मस्त पसंत झाली आणि जवान करू. पोरगी काय बोलली नाही, गो बाय शिक्षण किती काय सांगा, दहावी पास. तो बा मग विचार मी विचार बुवानी विचारल्याने गो बाय वय किती, हांव सांगता बावीस पूर्ण. पोर काय बोलाक तयार नाही. बुवाक म्हणते बुवा काहीतरी लफडा म्हटलं या. बुवा म्हणता वाईट थांब बघूया तरी, वाईट थांब म्हणता काय तर बघूया. बुवा तसं हुशार, बसलो दरवाजाच्या बाजूक, त्याच्या बाजूक मी आणि आमचो बाबलो त्याच्या बाजूक, ज्याचा लगीन ठरवता होता. तर झालं वांग्याची भाजी दिली. बुवा मोठ्यानं म्हणता वांग्याची भाजी म्हणता एक नंबर, याक फसाकला एक नंबर होईत नाही तर काय होत कापल्यान कोणी याक याक कटाप.
दुसरा राहुला बुवा परत म्हणता वांग्याची भाजी मीठ बीट जबरदस्त होईत नाही तर काय होय, फोडणी कोणी घातली आणि मी घातलंय भारीच होत ही. दुसरा कटाप बाबलो म्हणता बुवा दोन कटाप झाली एक तरी शिल्लक हा वाईट थांबा का म्हणता मी आज काय मग बापान सांगा बुवा नको शिया घातला सगळ्या माया करमान आपल्या.
हो तुमका भारी भेटतले.
तिसराव कटाप मेलो बाबलो करमान. मग कारवारला जाऊची परिस्थिती आता नाही रावल्या. हा
वायंगणकरांची भारी हा.
स्वराज्याची झाली बांधणी वीर दौडले रणी. क्षणभंगुर हे जीवन फुले घालवू आनंदा, टाळ मृदुंग विना घेऊन नाचूया ताला. नामाचा जागर नामाचा जागर करूया गजर रंगूया भजना. नामाचा जागर करूया गजर रंगूया भजना. नामाचा जागर करूया गजर नका लावू बट्टा. क्षणभंगुर हे जीवन फुले घालावू आनंदा, टाळ मृदुंग विना घेऊन नाचूया ताला. नामाचा जागर
ओ बुवा नाही.
म्हणता म्हणता
दोन नजर ते मी बोलू का? हो गणेश बुवा, मी बोलू का?
दोनच राजे इथे गाजले, बरोबर, या कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर एक चौदा. दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर एक चौदावर, त्या रायगडावर एक चौदावर, एक त्या रायगडावर एक चौदा. एकच राजा इथे जन्मला या शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय, माझ्या राजाचं नाव गाजतंय लहान पोराच्या ओठावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय लहान पोराच्या ओठावर. किल्ल्यावर. धन्यवाद. या ठिकाणी तुषार नाईक आलेत, एकदा जोरदार टाळी होऊन देत त्यांच्यासाठी. सर.